सातारा छकडी प्रेमी या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. अ, बकासुर बैलाचे मालक बघा काय म्हणाले पुसेगाव हिंदकेसरी मैदानाबद्दल. त्यांना कमिटीने दिलेला निर्णय मान्य आहे. त्यांनी बघा प्रेक्षकांना काय विनंती केली आहे.
नमस्कार. काल झालेल्या पारंपरिक हिंदकेसरी मैदानात एकदम रितसर मैदान झालं आहे. सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादाने दरवर्षीप्रमाणे तीन वर्षे सलग बैल गुलालात राहून फायनलचा मानकरी आहे. तरी कुणीही मैदानाला अपशब्द वापरू नये, कुठल्या वेगळ्या कमेंट करू नये असे मी महाराजांच्या आशीर्वादाने सलग तीन वर्ष बैल गुलालात राहिला, त्याच्यात आम्हाला खूप आनंद आहे नाही का. आत्तापर्यंत कुठलाच असा एक पण बैल नाही की तो तीन वर्ष सलग एकाच मैदानात गुलालात राहिलाय. जो कमिटीने निर्णय दिलेला आहे तो आम्हाला मान्य आहे, तरी कुणी कुठल्याही गोष्टीचा वाद घालू नये ही नम्र विनंती.